मोदी साहेबांच्या स्वप्नातील हिंदू राष्ट्र बनवायचंय. सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना वाटतं हा भारत हिंदू राष्ट्र झाला पाहिजे. महाराष्ट्रासह प्रत्येक हिंदुत्ववादी लोकांना हिंदू राष्ट्र करायचंय, सगळं भगवं झालं पाहिजे, सगळं हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. हिंदू राष्ट्र करण्यासाठी आणि हिंदुत्व जागृत करण्यासाठी सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते हे हिंदू नेत्यांच्या, हिंदुत्ववादी नेत्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहेत. या देशामध्ये फक्त हिंदुत्ववादी पक्ष जर कुठला असेल तर तो म्हणजे भाजप. आणि भाजप ज्या विचारधारेवर काम करते ती म्हणजे RSS. RSSच्या सगळ्या सहयोगी संघटना ह्या कट्टर हिंदुत्ववादी आहेत. पण या हिंदुत्ववादी संघटनांमध्ये हिंदू कोण आहेत? हिंदू फक्त 18 पगड जाती, 12 बलुतेदार, आलुतेदार या सगळ्यांना एकत्र करून त्यांच्या जीवावर, त्यांच्या संघर्षावर हिंदूला गोळा केलं जातं. आणि हिंदूला गोळा केलं की त्यांच्यात हिंदुत्व पेरायला सगळ्यात सोयीचा कार्यक्रम होतो. भाजपचा गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या नेत्या प्रत्येकाला वाटतं हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, पण त्यांना कुठं माहितीये हिंदूची व्याख्या काय? ब्राह्मणी धर्मानुसार कोण सर्वश्रेष्ठ आहे आणि बाकीचे कसे सगळे खालचे आहेत, याच्यावर कुणी तुम्ही आम्ही अजूनही चर्चा करणार आहोत की नाही, पण याचा अनुभव महाराष्ट्रातल्या वर्ध्यातल्या एका माजी खासदाराला आलाय. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा संदर्भ मला देणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक करायचा होता, परंतु त्या अगोदर शिवाजी महाराजांनी प्रचंड प्रयत्न केले राज्याभिषेक करण्यासाठी. शिवाजी महाराजांना शिवराज्याभिषेक करता येणार नाही असं त्यावेळेच्या तत्कालीन धर्म मार्तंडांनी सांगितलं होतं. का? तर ब्राह्मणी धर्मानुसार छत्रपती शिवाजी महाराज हे शूद्र आहेत आणि शूद्रांना राज्याभिषेक करण्याचा अधिकार नाही. शिवाजी महाराजांनी ते सगळं नाकारलं, सगळं लाथाडलं आणि महाराष्ट्रातले ऐकत नाहीत म्हणून गागा भट्टाला बाहेरून बोलवलं आणि शिवराज्याभिषेक 6 जूनला करून घेतला. हा इतिहास आहे की नाही? फक्त त्याच्यातली एक किनार पकडून आपल्याला ही चर्चा पुढे घेऊन जायची. तुम्ही आम्ही 18 पगड जातीतले, 12 बलुतेदारातले, आलुतेदार, देशमुख, पाटील, शाहकोळी, सप्तकोळी, घाटावरचे, घाटाखालचे सगळे ब्राह्मणी धर्मानुसार शूद्र ठरवले गेलेले आहेत. हे विसरून चालणार नाही. का? आपल्या राजालाच राज्याभिषेक नाकारला, तुमच्या आमची काय म्हणजे तुम्ही कशात हे सगळं मोजणार आहे? अजूनही ते चालतं. तुम्हाला आठवत असेल तर अजून एक संदर्भ सांगतो. काही दिवसापूर्वी कोल्हापूरचे छत्रपती युवराज संभाजीराजे हे नाशिकला गेले होते काळाराम मंदिरामध्ये त्यांच्या सौभाग्यवतींसोबत. त्यावेळेस अजूनही आठवत असेल तर पुराणोक्त आणि वेदोक्त हे दोन मंत्र म्हणले जातात. ब्राह्मण असेल तरच त्यांना स्वतंत्र मंत्र म्हणला जातो आणि बाकीच्या सगळ्यांना वेगळा मंत्र म्हणला जातो. त्याचा शोध ह्या कोणतं कुणाला म्हटलं जातं. म्हणजे मी जुनं तुम्हाला सांगत असेल तर तुमच्या लक्षात येणार नाही, म्हणून आत्ताचा संदर्भ दिला. तुम्हाला आठवत असेल तर तिसरा एक संदर्भ देतो आणि माझ्या मूळ चर्चेला मी सुरुवात करतो. या देशाचे सन्माननीय राष्ट्रपती महोदय रामनाथ कोविंद साहेब यांना एका मंदिरामध्ये प्रवेश नाकारला होता. बातमी तुमच्या कानावर पडली असेल का? या देशाच्या प्रथम नागरिकाला सुद्धा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश दिला नव्हता. महामहिम राष्ट्रपती महोदयांना बातमी तुम्ही आम्ही ऐकली होती. का? कशामुळं? मी चर्चा काय करतोय लक्षात घ्या. आता परत मी जी चर्चा सुरू केली होती त्यामुळे मूळ मुद्द्यावर येतो की तुम्ही आम्ही जर हिंदू असोल आणि हिंदुत्ववादी आपल्या जीवावर जर हिंदू राष्ट्र करायला निघत असतील तर मित्रांनो चिकित्सा केली पाहिजे की हिंदू म्हणून आम्हाला सोबत घेतात, मग आम्ही शूद्र कसे काय ठरतो? खरंय की नाही? याच्यावर आम्ही कधी आमचा मेंदू वापरणार आहोत की नाही? आणि याच विषयावर प्रमुख चर्चा करायची जी वर्ध्यामध्ये घडली. वर्ध्यामध्ये देवळी नावाचं गाव आहे. रामनवमीच्या निमित्तानं प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्यासाठी वर्ध्याचे माजी खासदार सन्माननीय Ramdas Tadas साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती माजी नगराध्यक्षा शोभाताई तडस मॅडम सपत्नीक दर्शनासाठी गेले होते. मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळे त्यांचे त्या मंदिराचे ट्रस्टी असतील, पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे गोळा केले होते. आणि यांच्यातलं भाजपमधलं हिंदुत्व सत्तेवर असल्यामुळे कसलं जागृत आहे तुम्हाला माहितीये.
साक्षात प्रभू रामचंद्र जरी आले तरी यांना जे वाटतंय तेच हिंदुत्व आणि तो जय श्रीराम हे सांगणार. प्रत्येकाला जय श्रीराम करत होते, आनंदात मंदिरात जात होते. मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथल्या पुजाऱ्यांनी त्यांना अडवलं, थांबा, तुमच्या अंगात जानवं आहे का? तुम्ही काय सोवळं वोवळं घातलंय का? नाही, तुम्हाला जानवं नाही, तुम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करू शकत नाही. इथं तुम्हाला नो एंट्री. इथं फक्त देशस्थ, कोकणस्थ घाट आणि त्यांच्या सगळे कुळातले यांनाच प्रवेश आहे. जानवं कुणा कुणाला असतं, सोवळं कोण घालतं? तडस साहेबांना राग आला. सोबत सौभाग्यवती होत्या. एखाद्या नवऱ्याला, कुठलाही श्रीमंत असो गरीब असो, बायको समोर जर कुणी अपमान केला तर पारा अजून जास्त चढतो आणि तो अपमान सहन होणारा पण नसतो. पण तो अपमान तडस साहेबांनी सहन केला. मंदिराचे ट्रस्टी असतील, अध्यक्ष असतील, प्रमुख पुजारी असतील, काय सेक्रेटरी असतील, ज्याने अडवलं होतं तो भटजी, तो ट्रस्टी फक्त वर्षाला वर्ध्यात येतो, अन्यथा तो पुण्यात असतो. माजी खासदाराचं हिंदुत्व आता कुठे गेलं हा मला पडलेला प्रश्न आहे. तडस साहेब हिंदू नाहीत का? हिंदुत्ववादी नाहीत का? तडस साहेबांना अचानक शूद्र कसं काय ठरवलं गेलं? ज्या देशाचा नेता हिंदू राष्ट्र करण्यासाठी स्वप्न बघतोय आणि ज्या नेत्याचे कार्यकर्ते गाव गल्लीपासून हिंदू हिंदुत्व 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 म्हणून बिंबीच्या देठापासून काम करतात, लक्षात घ्या, या वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेनुसार तुम्ही शूद्र आहात, तुम्हाला अजिबात एंट्री नाही. तुम्ही फक्त लढायला भांडायला वातावरण निर्माण करणारे हिंदू आहेत. खरे हिंदू सगळ्यात वर बसलेत. ब्राह्मण जे उतरंडी केलेत ना तेच फक्त स्वतःला हिंदू म्हणून घेतात, बाकीचे खाली वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र या वळचणीत तुम्ही कुठे आहेत? आत्मपरीक्षण करायचं आणि गर्व से कहो हम हिंदू म्हणायचं. मला त्या तडस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे.
कुठे आहे तुमचं आता हिंदू खतरे में नाही का? गर्व से कहो हम हिंदू है, तुम्ही म्हणणार आहात की नाही? तडस साहेब, तडसच काय, त्यांचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार तिथले, जे सकाळी 10 वाजता हे प्रकरण घडलं होतं मंदिरामध्ये आणि त्यांचे आमदार मग 12 12:30 वाजता गेले, त्यांनी सगळ्या ट्रस्टींना झाप झाप झापलं, ट्रस्टींनी आलेल्या भक्तांना झापलं. राम मंदिराचा माहोल होता, अर्थात राम जन्मोत्सवाचा उत्साह होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण असं प्रकरण झाल्यामुळं सगळीकडे तणाव सदृश्य परिस्थिती होती. मला एवढंच सांगायचंय, मी काल सुद्धा सांगितलं होतं आणि यासाठी एक स्वतंत्र असाच एक व्हिडिओ आपल्या समोर प्रसिद्ध केला होता आणि त्याच्यात सांगितलं होतं, आमचा तो राम राम, तुमचा तो जय श्रीराम. तुमचा जय श्रीराम तुम्ही लादण्यासाठी वापरता, सत्तेसाठी किंवा कुठली तरी अशी गोष्ट करण्यासाठी, दबाव आणण्यासाठी वापरता, पण आमचा राम राम मात्र नम्रतेने वापरला जातो. तडस साहेब, तुम्हाला मंदिरात तर प्रवेश दिला नाही, बाहेर महाराजाचं दर्शन घेऊन तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला निघून जावं लागलं. फक्त एकदा प्रश्न विचारा की आम्ही शूद्र का ठरलो, का डावललं गेलं? एका चांगल्या माजी खासदाराला, एक जुन्या जाणत्या ज्येष्ठ नेत्याला जर ही वागणूक देत असतील तर इथल्या व्यवस्थेने पेशवाईपासून आजपर्यंत कशा पद्धतीनं सगळ्यांना दाबण्याचं काम केलं हे आम्ही सांगतोय, हे खोटं आहे का? आणि सगळ्यात महत्वाची आणि चिकित्सा करण्याची गोष्ट ही आहे, आजही हे पाळलं जात आहे. देश महासत्ता वगैरे काही नाही, देश प्रगती करतोय वगैरे काही नाही, आम्ही सगळे हिंदू आहोत आणि हिंदुत्वच आमचं सगळं पक्क आहे असं काही नाही. हिंदू आणि हिंदू राष्ट्र ह्या संकल्पना ह्या फक्त आणि सत्तेवर येण्यासाठी आहेत, बाकी काही नाही. तुम्हाला तुमच्या कशात तोललं जातंय याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ज्या रामाचा तुम्ही जागर करता तडस साहेब, भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं खुलं आव्हान आहे, भाजपच्याच एका माजी खासदाराला राम मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही, त्यांच्या अंगावर जानवं नाही म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, मग तुमचं हिंदुत्व धोक्यात आलं नाही का? हिंदूला अशा पद्धतीनं डावललं गेलं, तुम्हाला राग येत नाही का? आणि मग कुणाचं हिंदुत्व खरं आहे आणि कुणाचं खोटं आहे हे कुणी सांगायला आणि बोलायला तयार आहे की नाही? प्रश्न एवढाच आहे.
प्रश्न हा इथल्या वर्णवर्चस्वादी व्यवस्थेचा आहे, जी व्यवस्था तुम्हाला शूद्र ठरवते आणि त्यांचा लांगुल चालन करण्यासाठी तुम्ही त्यांची विचारधारा स्वीकारून पाहिजे तसं करता. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. राम जिंकला का हिंदुत्व जिंकलं? हिंदुत्ववादी जिंकले का हिंदू जिंकला? याचं उत्तर शोधणं आणि त्याच्यातून शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. तडस साहेबांचा हा अपमान, तडस साहेब तुमचा हा अपमान तमाम हिंदूंचा अपमान आहे. फक्त तो कुठल्या नजरेने पाहायचा हे शोधणं गरजेचं आहे. कारण तुमच्यातले लोक अपमान सहन करतील पण त्यांचंच गुण गातील. अपमान जर झाला तर चिकित्सा करणं याला विद्रोह म्हणतात, हे फक्त लक्षात ठेवा. वाईट वाटलं म्हणून हा देश हिंदू राष्ट्र झाला तरी काही टक्के लोकांचा होईल. 3.5% लोकांच्या हातात या देशाची कालही सत्ता होती, आजही आहे, उद्या पण राहील. कारण आमचे सगळे बहुजन 97% हे अनपेड पोलीस म्हणून काम करतात. ते फक्त त्यांचं संरक्षण करतात. त्यांना वापरून घेऊन सत्ता कशी वापरायची ही बरोबर ज्यांना माहिती आहे तेच तुम्हाला जानव्याचं आणि सोहळ्याचं त्या ठिकाणी टार्गेट समोर करून तुम्हाला दूर लोटतील किंवा बाजूला सरकवतील, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.